माझं वय हे सत्त्याण्णव वर्ष.
सत्त्याण्णव वर्ष.
वारीतला मकरंद कोणाला सापडणार नाही. आत्म्याला माहिती झालं पाहिजे. ते फक्त आत्म्याला माहिती होतं, दिसणारी वस्तू नाही ती आहे.
आत्म्याकडून परमात्म्याकडे जायचं असेल तर काही प्रश्नांची उत्तरं शोधावी लागतील. एकवीस वर्षाचे संत ज्ञानेश्वर या विश्वाची माऊली कसे झाले याचं उत्तर या इंद्रायणीच्या तीरावर मला मिळालं.
साध संत येऊन जाई, टाळ घेऊन जनाबाई, गोड गोड अभंग गाईया, विठ्ठलाच्या पायी या, विठ्ठलाच्या पायी.
माझ्या माऊलीला समाधिस्थ होऊन सातशे एकोणतीस वर्ष झाले. काळ पुढे गेला, पण अजूनही हा इंद्रायणीचा घाट त्या माऊलींच्याच काळाची आठवण करून देतो आणि त्याच काळात आपल्याला देखील घेऊन जातो.
काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, सगळे तीर्थ केले, पण माऊलीसारखा संत नाही बरं का. संत मोठे, देव मोठा नाही. आम्हाला देवाची गरज नाही.
आज लहान लेकरांपासून ते आबालवृद्धांच्या जिभेवर फक्त माऊली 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 माऊलीचाच गजर आहे आणि तो गजर ऐकण्यासाठी मी आज आळंदीला चाललोय. लोकांच्या मनात माऊलींप्रती काय भावना आहेत, माऊलींप्रती त्यांचे विचार काय आहेत, ते मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच मी तुम्हाला काहीतरी छान संदेश देण्याचा प्रयत्न करेल, काहीतरी छान दाखवण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुमच्या आयुष्यात देखील सकारात्मक बदल होतील जे माझ्या आयुष्यात झाले. आता सध्या लोणावळ्यामध्ये आहे मित्र हो, ट्रॅफिक वगैरे तेवढं नाही आहे. मित्र हो, ज्ञानेश्वर माऊलींना भेटायला चाललोय, पण त्या अगोदर संत तुकोबांना विसरून कसं चालेल, त्यामुळं आता आम्ही भंडारा डोंगरावर आलेलो आहे आणि आज एकादश असल्यामुळे ना भरपूर गर्दी आहे. आम्हाला एवढा दम लागला, या आजींना किती दम लागला असेल. मंदिराचं काम आहे ना चालूच आहे, अजून वरचा भाग वगैरे भरपूर बाकी आहे बनवायचा. मित्रो, याच भंडारा डोंगरावर बसून संत तुकोबांनी गाथा रचली होती. त्यांना इकडे एकांत मिळायचा, त्यांचं भजन नामस्कीर्तन चांगलं व्हायचं. मंदिराचं काम पाहिलं मित्रो तुम्ही कुठपर्यंत आलंय, अजून दोन तीन वर्ष तरी लागतील, कारण खूप सारं कोरीव काम करतायत तिथे कारागीर जे आहेत ते. आपले वारकरी बांधव हे बघा दर्शनासाठी येतातच अजून आणि रात्रभर येतच राहणार आहेत. लांब लांबून येतात बघा डोक्यावर बॅग वगैरे घेऊन. आता आज इकडं मुक्कामाला थांबतील बरेच जण. चला मित्रो, आता आपण आळंदीला जाऊयात. जय जय राम राम राम. पालखी प्रस्थान सोहळ्याला जेवढी गर्दी असते ना त्याच्यापेक्षा दुप्पट गर्दी आहे. इंद्रायणीच्या पुलावरती गर्दी पहा किती आहे.
आई इंद्रायणीच्या पवित्र लाटांमध्ये जणू ज्ञानेश्वर माऊलींची निर्मळ दिव्य उपस्थिती जाणवते. आजच्या काळात आई इंद्रायणीचे पाणी पिण्यायोग्य जरी नसले तरी सकारात्मक भक्तिभावाने धुतलेले हातपाय, केलेली आंघोळ एक वेगळीच ऊर्जा देऊन जाते. संत सोयराबाई म्हणतात, अवघा रंग एक झाला. त्याप्रमाणे माऊलींनी लोकांच्या मनातील अहंकार, भेदभाव, मीतू असा द्वैतभाव नाहीसा करून सर्वांना रामकृष्ण हरिनामाच्या एकाच धाग्यात कसं ओवलं हे तुम्हाला इकडे पाहायला मिळेल. ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीसमोर उभं राहिलं की मन स्वतःच इंद्रायणीच्या निर्मळ पाण्यासारखं शांत होऊन जातं. माऊलींच्या समाधीसमोर आहे ना, मला एक गोष्ट कबूल करताना आहे ना अजिबात कमीपणा वाटत नाहीये. मी खरंच खूप अवगुणी होतो, अविचारी होतो, पण त्या परमेश्वराने मला संधी दिली आणि आज मी इथे आळंदीमध्ये. नाहीतर शनिवार रविवारची सुट्टी असली की आजही आपण कुठंतरी मित्रांसोबत इकडं तिकडं हिंडत बसलो असतो. कुठंतरी परमेश्वराने योग्य मार्ग दाखवला त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा, आणि मी थोडासा का होईना प्रयत्न करतोय. परमेश्वराकडे जाण्याचा मार्ग संतांच्या चरणापासूनच जातो. नदीकाठी बसून ज्ञानोबा तुकाराम ऐकलं की जीवनातील सगळा भार जणू आई इंद्रायणीच्या पाण्यातच विलीन होतो. जवळपास अकरा वाजून गेले तरी इंद्रायणीच्या तीरावर तेवढीच गर्दी आहे. इथे कुठलीच जात नाही, पात नाही, प्रत्येक जण फक्त एकाच धाग्याने जोडल्या गेलेला आहे, तो म्हणजे माऊली आणि रामकृष्ण हरीचा गजर. खरं तर मला इथून उठूच वाटेना. जवळपास अकरा सव्वा अकरा वाजून गेलेले आहेत. एकदम शांत वाटतंय. आजूबाजूला आवाज आहे, भजन आहे, कीर्तन आहे, पण ती वेगळीच शांतता जाणवते. लहान लेकरांसारखं माझ्या मनात कुतूहलाने भरलेले खूप सारे प्रश्न आहेत. कदाचित त्याची उत्तरं देखील मला माझ्या माऊलीच्या कुशीतच सापडतील बहुतेक. खरं तर मी प्रश्नांची उत्तरं शोधत होतो, पण त्या उत्तरातूनच माऊली अजून काही प्रश्न माझ्यासमोर उभे करत होते. नुकतंच जन्माला आलेलं गाईचं वासरू जसं शेपटीवर करून टुणूक टुणूक उड्या मारत बागडतं, तसा मी माऊलींच्या आळंदीत बागडत होतो आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करत होतो.
माझा लोहदास महाराज मुरकुटे.
तुम्ही कीर्तनकार,
हो, कीर्तन, प्रवचन, श्रीमद भागवत कथा.
तुमचं शिक्षण कुठं झालं?
शिक्षण माझं आध्यात्मिक शिक्षण इथंच आळंदीतच झालेलं आहे आणि शैक्षणिक शिक्षण पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजला.
आळंदीतच झालं.
तुम्ही आता कुठून आलेले आहेत नेमके?
आम्ही लातूरवरून आलो. लातूर जिल्हा, अहमदपूर तालुका, देवकरा नावाचं गाव आहे. ही संपूर्ण मंडळी पंचवीस वर्षापासून गेले या ठिकाणी येतात.
तुमचं वय किती?
सत्त्याण्णव
कधीपासून वारी करता तुम्ही?
बाळ अकरा वर्षापासून, वयाचे अकरा वर्षापासून.
वयाच्या अकरा वर्षापासून.
मी वामन भाऊ शिष्य, ते पडद्यावर भाऊ आहेत माझे गुरु.
वैराग्यमूर्ती
गैनाथगड
वामन भाऊ महाराज.
गहिनाथगडचे वामन भाऊ महाराज गहिनाथगडकर
ते काय ते बघा, तिथे बघा ना पडद्यावर, ते बघा.
मी तिकडचाच आहे.
त्यांचे शिष्य आहेत.
नेमका काय आनंद मिळतो वारीमध्ये?
वारीतला मकरंद कोणाला सापडणार नाही.
हा,
गुहे येते, दिसत नाही पण असतो. फक्त परीक्षेने घ्यावा लागतो.
बरोबर.
आत्म्याला माहिती झालं पाहिजे.
हा,
ते फक्त आत्म्याला माहिती होतं, दिसणारी वस्तू नाही ती आहे. दिसतं ते नसतं आणि दिसतं ते नसतं, पण नाही दिसत ते काही भासतं.
वा. माऊलींबद्दल काय वाटतं तुम्हाला?
लय आनंद वाटतो माऊली. काशी केली, मथुरा केली, केली द्वारका, सगळे तीर्थ केले, पण माऊलीसारखा संत नाही बरं का.
सगळ्यांची माऊली झाला.
हे लक्षात ठेवा. माझ्या वयाच्या वयाने सांगतो मी, जगात होऊ शकत नाही. समाधी संजीवनी नाही. समाधी आहे का, संजीवनी नाही.
संजीवनी नाही, बरोबर
गाय आहे, दूध देत नाही.
बरोबर.
महाराज आहेत, कीर्तन सांगता येत नाही. कीर्तन सांगता येते, त्याची व्याख्या त्याला कळत नाही. माझ्या माऊलीची ताकद काय सांगू ज्ञानोबाची तुम्हाला. कुणी मांडी, आज इथं मांडीचं जेवण चाललंय, इथं पाठीवर मांडी घातली, ह्या जागेवर बाटले, या जागेवर, आणि त्या जागेवर आमची आता स्वयंपाक होतोय मांड्याचा.
हम्म, बरोबर.
बघा लक्षात ठेवा, हे माझं वाक्य आहे.
खरंय.
माझ्या स्वप्नात तेच, दृष्टांतात तेच, माझ्या कानातही तेच, दुसरं काही येत नाही. आता माझं सत्त्याण्णव वर्षाचं वय आहे, चष्मा नाही मला.
हा,
मी हे सगळं वाचून दाखवेन तुम्हाला. ही परीक्षा, हे बारकाला अक्षर सगळं, पुढं कोणाचं नाव येते.
खरंय.
शक्ती कोणाची? माझ्या माऊलीची शक्ती, माझ्या गुरुची शक्ती, माझ्या संतांची शक्ती.
बरोबर.
ज्या सुखाकारणे, सुखासाठी देवाला येड लागलं, तुम्ही तर माणसं आहेत.
हम्म, खरंय ना.
सुखाकारणे देव येडावला, वैकुंठ सोडून कुठं राहिला?
संतासोबत राहील.
संता घरी राहिला. संत मोठे, देव मोठा नाही.
मोठा नाही. खरंय
आम्हाला देवाची गरज नाही. इथे संत देवाला इथे यावं लागतंय.
खरंय खरंय.
पंढरीचा पांडुरंग आळंदीशी आला, मुक म्हणे मुक्ताबाई हा काय चमत्कार झाला.
इथं आले दादा. हा हा,
देवाला कोणी बोलवलं, इथं कशाला आले देव?
खरंय ना.
गंमत आहे मोठी. आणि खरा आनंद याच्यात आहे बघा, याच्यातला मकरंद कळणार
हम्म,
संतांनाच माहिती. जी बाई घुसळण करून ताक काढते तिलाच लोणी कसं काढावं माहिती. आपण इथून हात भरून घेऊ, इथं बघ सुद्धा.
खरंय खरंय.
माऊलींची काया समाधीत राहिली, पण त्यांची वाणी, त्यांचं ज्ञान, त्यांचं प्रेम विश्व व्यापून अक्षय झाले.
संत जन धाव गे टाळ घेऊन जनाबाये, गोड गोड अभंग गाये विठ्ठलाच्या पायी या विठ्ठलाच्या पायी. साध संत येऊन जाये टाळ घेऊन जनाबाये, गोड गोड अभंग गाईया विठ्ठलाच्या पायी या विठ्ठलाच्या पायी. नरदेहाला येऊन प्राण्या करे भले भलाई, नरदेहाला
येऊन प्राण्या करे भले भलाई.
अरे करा जीवाला सोडवण प्राण्या कधी बी एकला जाईया विठ्ठलाच्या पायी या या
विठ्ठलाच्या पायी.
साधू संत येऊन जाये टाळ घेऊन
जनाबाई,
गोड गोड अभंग गाईया
विठ्ठलाच्या पायी या विठ्ठलाच्या पायी.
भक्तीचा भुकेला हरी रे कृपयाची होई, भक्तीचा
भुकेला हरी कृपा त्याची होई.
तुका मने मस्तक ठेवा सदगुरुच्या पायी या विठ्ठलाच्या पायी या
विठ्ठलाच्या पायी.
हा साधू संत येऊन जाये टाळ घेऊन
जनाबाई,
गोड गोड अभंग गाईया विठ्ठलाच्या पायी. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आळंदीच्या शांत काठी मंद घाटावर माऊलींनी समाधीत प्रवेश केला तो क्षण म्हणजे जणू एका सूर्याचा अस्त नव्हे, तर अनंत प्रकाशाचे चिरंतन रूपात रूपांतर होणे होते. कारण फक्त एक संत समाधी घेत नव्हते, तर एक युग शांत होत होते. माऊली समाधीत जाताना जणू भक्तांना आश्वासन देऊन गेले, अरे माझ्यातील प्रकाश तुम्हात उतरला आहे, आता तुम्हीच माझी पावले होऊन चालत राहा. माऊलींच्या समाधीचे दार बंद झाले, पण त्याच क्षणी जगभरातील भक्तांच्या अंतकरणात भक्तीची अनंत द्वारे खुली झाली. माऊली सांगून गेले, नाम विसरू नका, अहंकार मनात उगवू देऊ नका आणि सर्वात मोठं, एकमेकांना विठ्ठल समजा. म्हणून आजही आळंदीच्या काठावर वारासुद्धा ज्ञानोबा माऊली म्हणून स्पर्शून जातो.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.